जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. नेता पुढारी कसा असावा याचा जर इतिहा इतिहास आपण पाहिला तर इतिहासाच्या प्रत्येक पानामध्ये आपल्याला वेगवेगळं पाहायला मिळतं. पण आजचा जर विचार केला, आजची नेते मंडळी, राजकारणी अथवा पुढारी हे काय करतात, पूर्वीचे पुढारी कसे होते, पूर्वी काळच्या नेत्यांची काय अपेक्षा होती आणि आताचं राजकारण हे कुठल्या स्तराचं आहे याचा जर विचार केला तर आज राजकारण्यांकडं असणारी संपत्ती, साधा नगरसेवक जरी असेल तर त्याच्याजवळ पाच वर्षामध्ये कोट्यावधीची माया जमा होते. एखादा आमदार असेल तर पाच वर्षानंतर तो गडगंबर कोट्याधीश बनतो. आणि यापूर्वी कसं होतं हे जर आपण तपासलं तर भारताचे राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांचं जर उदाहरण घेतलं तर ज्यावेळेस ते राष्ट्रपती पदावरून पाय उतार झाले आणि बाहेर निघाले त्यावेळेस त्यांच्याजवळ केवळ दोन सुटकेस होत्या, ज्यामध्ये एका सुटकेसमध्ये कपडे आणि एका सुटकेसमध्ये काही पुस्तकं. तसंच भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांचा किस्सा तुम्हाला एक सांगतो. ज्यावेळेस त्यांच्याकडे एक मित्र दोनशे रुपये उसने मागायला आला, त्यावेळेस दोनशे रुपयाला किंमत बरीच होती, त्रेसष्ट चौसष्टचा काळ असेल त्या काळामध्ये. तर त्यांनी मित्राला सरळ सांगितलं, माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली, थांबा बघते मग. तर पत्नीने जवळचे काढून दोनशे रुपये त्या मित्राला दिले. त्यानंतर तो मित्र गेल्यानंतर शास्त्रीजींनी विचारलं, तुझ्याकडे हे पैसे आले कुठून? त्यावेळेस पत्नीने सांगितलं, ज्या ज्या वेळेस तुम्ही बाजारासाठी माझ्याकडे पैसे ठेवता त्यावेळेस एक एक दोन दोन रुपया मी पाठीमागे ठेवते आणि त्यामधून हे दहा पाच रुपये केलेले जमा दोनशे रुपये झाले आहे. तेव्हा लाल बहादूर शास्त्रींनी सरकारला एक पत्र लिहिलं की माझा पगार दहा रुपयानं कमी करा.
म्हणजे पहा त्यांची निष्ठा की महिन्याकाठी जर दहा रुपये आपल्याकडे एक्स्ट्रा राहत असतील तर ते आपल्याला लागत नाहीत. हा त्यांचा इतिहास. तसंच स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण ज्यावेळेस निधन पावले त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांजवळ केवळ पंचवीस हजार रुपये त्यांच्या खात्यावर निघाले. किती? पंचवीस हजार रुपये. आणि आज जे पुरोगामीत्वाचा झेंडा घेऊन मिरवतात, यशवंतराव चव्हाणांचं रोज नाव घेतात, त्यांच्या समाधीस्थळी जाऊन आत्मक्लेश करतात आणि यशवंतराव चव्हाणांची परंपरा म्हणून जे राजकारण करतात त्यांच्याकडं किती पैसे असतील हो? दाखवायचे झाले तर कोटीमध्ये आणि स्विस बँकेतले काढे तर अब्जावधीमध्ये. तरीही ही माणसी मंडळी सत्तर सत्तर बहात्तर बहात्तर हजाराचा घोटाळा करतातच. खंडणीसाठी यांचे कार्यकर्ते गुन्हे करतातच, खून करतातच, यांना पीक विम्याचे घोटाळेसुद्धा करावे वाटतात, जलसिंचनासारख्यामध्ये सुद्धा पैसे खातात. जे अन्न नागरी पुरवठा खात आहे यामध्ये सुद्धा हे गरिबाचं अन्न खातात. तर या राजकारण्यांकडे पाहिल्यानंतर खरंच कीव येते की पूर्वी राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्तीचं महत्त्व होतं. ते आजच्या नेत्यांमध्ये, पुढाऱ्यांमध्ये, मंत्र्यांमध्ये दिसत नाही. कारण जे आमदार मंत्री पाच वर्षाखाली ज्यांची प्रॉपर्टी दहा पाच लाख रुपये असेल त्यांची पाच वर्षामध्ये हजार कोटीवर जाऊन पोहोचते, तेव्हा महाराष्ट्र असेल, भारत असेल, ही लोकशाही कुठल्या दिशेने वाटचाल करते आहे आणि इथले राजकारणी खरंच अब्दुल कलामांचा आदर्श घेतील का, लालबहादूर शास्त्रीचं अनुकरण करतील का, की यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायची यांना सद्बुद्धी येईल का? राजकारण करून करून करायचे किती? स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सांगत होते की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. पण आज त्यांच्याच पूर्वीच्या एकत्रित आता आणि आता विभागलेल्या दोन्ही शिवसेनेमध्ये जे की आमच्याकडे बाळासाहेबांचा वारसा आहे असं सांगतात, तिथेच भाजीपाल्यावाले कोट्याधीश झाले, ऑटोरिक्षावाले मुख्यमंत्री होऊन अब्जाधीश झाले, तर पानटपरी चालवणारे हेही कोट्याधीश झाले. तेव्हा यांचं खरंच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आहे का? की अखंड खंडण्या गोळा करणं आणि भ्रष्टाचार करणं हीच यांची शिकवण आहे, यांचा गुरुमंत्र आहे. तेव्हा या राजकारण्यांना सलाम ठोकावा वाटतो की पूर्वी यशवंतराव चव्हाण असतील, लालबहादूर शास्त्री असतील, doctor A P J Abdul Kalam असतील, यांनी तुमच्यापुढे काय आदर्श ठेवला? तुम्ही ज्या छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकराचं नाव घेता त्यांच्या तर तळपायाच्या नखाचीही तुम्हाला केसाचीही बराबरी येणार नाही, पण तत्कालीन शंभर दोनशे तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीच्या इतिहासात जाण्यापेक्षा आत्ताचे या चार पाच दशकापूर्वीचे जे नेते होऊन गेले, लालबहादूर शास्त्री, यशवंतराव चव्हाण व अब्दुल कलाम यांचा तरी आदर्श किमान एक दोन टक्के तरी हे घेतील का, हा प्रश्न सतत मनात घोंगावतो. पण हे छत्रपतीचं नाव खुर्चीपुरतं घेतात, यशवंतराव चव्हाणांचं पुरोगामित्व सत्तेपुरतं असतं, शास्त्रींचा तर यांना विसरच पडलेला आहे. आणि फुलेचं नाव घेते वेळेस आम्ही महात्मा फुलेंचे अनुयायी म्हणतात, पण तेच शिक्षणशास्त्र शिक्षण क्षेत्र यांनी बाजारीकरणावर नेऊन मांडले. ज्या फुल्यांनी प्रत्येकाला शिक्षण देण्यासाठी अंगावर शेण मारून घेतलं त्यांचा हा आदर्श आहे का? ज्या बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक वंचित घटकापर्यंत न्याय जावा, राजीव गांधी म्हणायचे दिल्लीतून शंभर एक रुपया निघाला तर शेवटच्या घटकापर्यंत दहा पैसे पोचत नाहीत, ती गोष्ट आज सत्य वाटायला लागली आहे. तेव्हा पूर्वीचे राजकारणी आणि आताचे नेते याच्यातला फरक तो काय, तुम्हीच सांगा, तुम्हाला काय वाटतं?